सोहम संतापून आईकडे रोखून पाहत म्हणाला, आई अगं तुला किती वेळा सांगितलंय तुझ्या खोलीत शांत बसून राहा, तरी तू ऐकत नाहीस. असं कोणतं महत्त्वाचं काम निघालं होतं की तुला बाहेर यावं लागलं? तो आपल्या वृद्ध आईवर ओरडत होता. तेव्हा शालूताईंनी शांतपणे उत्तर दिलं, बाळा, हांड्यातलं पाणी संपलं होतं, प्यायला पाणी हवं होतं म्हणून बाहेर आले. आणि तसंही त्या खोलीत जीव गुदमरतो माझा, म्हणून विचार केला थोडी ताजी हवा घ्यावी. अगं आई, तुला माझं बोलणं समजत नाही का? सोहम चिडून म्हणाला. ईशा बाजारातून येतच असेल, तिने तुला बाहेर पाहिलं तर तमाशा होईल, असं म्हणत त्याने शालूताईंना अक्षरशः ओढत त्यांच्या खोलीत नेलं. बिचाऱ्या शालूताई खाटेवर धपकन आदळल्या. त्या शून्य होऊन शून्यात नजर लावून बसल्या. डोळ्यातून घळघळा अश्रू वाहत होते. त्या आठवू लागल्या तो दिवस जेव्हा सोहम 18 वर्षांचा होता. त्याचा भीषण अपघात झाला होता. 15 दिवस सिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, पण प्रकृतीत काही सुधारणा नव्हती. यशवंतराव तळमळत होते. तळमळत कधी डॉक्टरांकडे भीक मागत होते तर कधी वॉर्डबाहेर जाऊन रडत होते. शालूताई मात्र एका कोपऱ्यात उभ्या राहून नर्सची विनवणी करत होत्या. तेवढ्यात डॉक्टर ICUमधून बाहेर आले आणि यशवंतराव क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्या पाठीमागे धावले. डॉक्टरांचे पाय धरत ते रडवेल्या आवाजात म्हणाले, डॉक्टर साहेब, काही करा पण माझ्या सोहमला वाचवा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहीन. डॉक्टरांनी सुस्कारा टाकत उत्तर दिलं, काका, आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत, पण परिस्थिती गंभीर आहे. लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. एकूण खर्च 2 लाख रुपये होईल. तुम्ही पैशांची व्यवस्था करा, आम्ही लगेच ऑपरेशनला सुरुवात करू. हे ऐकताच यशवंतरावांची धावपळ सुरू झाली. एकामागोमाग एक अनेक दारं ठोठावली, पण कसाबसा 1 लाख रुपयांची जुळवाजुळव झाली. त्यांची तगमग पाहून वेदिकाने लगेच आपल्या नवऱ्याला फोन केला. जावईबापूंनी एक क्षणही न गमावता उरलेले 1 लाख रुपये यशवंतरावांच्या हातावर ठेवले. शेवटी डॉक्टर आणि सोहमचं ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण झालं आणि त्याचा जीव वाचला. हळूहळू वेळ सरकला. मोठ्या कष्टाने यशवंतरावांनी त्याला इंजिनिअरिंग शिकवलं. अखेर एका मोठ्या कंपनीत त्याला नोकरी लागली. आणि मग एक दिवस सोहमने आम्हाला सांगितलं, माझ्यासोबत शिकणाऱ्या ईशासोबत मला लग्न करायचं आहे. ईशा दिसायला सुंदर होती आणि बोलायला हजार जबाबी. 2-4 भेटीतच दोघांना वाटायला लागलं होतं की ते एकमेकांसाठीच बनले आहेत. पण सोहमच्या आईवडिलांना ईशाचं बोलणं अजिबात आवडलं नाही.
तिचं बोलणं, बोलण्याची पद्धत सगळंच त्यांना खटकत होतं. दुसरीकडे ईशाच्या आईवडिलांनी दुसऱ्या जातीतील या लग्नाला ठाम नकार दिला होता. पण दोघांनी कोणाचंही ऐकलं नाही. शेवटी घरच्यांच्या नाराजीमध्येच दोघांचे लग्न झालं आणि मग तेच घडलं ज्याची भीती मनात होती. ईशा एवढी तिखट स्वभावाची होती की घरात सतत वाद व्हायचे. सासू सासऱ्यांसोबत राहणं तिला मान्यच नव्हतं. काही दिवसातच तिने सोहमला भाड्याच्या घरात राहायला नेलं. त्या दिवसानंतर सोहम कधी आईवडिलांना भेटायला आला नाही. त्यांना कित्येकदा आजारपण आलं, त्याला कळवूनही आलं नाही. त्याला कळवूनही तो आला नाही. दिवाळी दसऱ्यालाही तो फोन करत नव्हता. मुलाच्या या बेफिकिरीने यशवंतरावांना जबर धक्का बसला. ते शेवटी गप्प गप्प राहू लागले आणि एक दिवस अचानक त्यांच्या छातीत वेदना झाल्या. ते डळमळत खाली कोसळले. शालूताईंना क्षणभर काही कळेना. घाबरून त्यांनी ताबडतोब शेजारी राहणाऱ्या सुमन आत्याला बोलवलं. दोघींनी कसंबसं त्यांना सावरलं आणि खाटेवर झोपवलं. डॉक्टर आले, तपासणी केली आणि म्हणाले, हृदयविकाराचा झटका आलाय. उपचारात उशीर झाला असता तर धोका वाढला असता. शालूताईने पुन्हा पुन्हा सोहमला फोन केला, पण तो ऐकण्याऐवजी उलट आईलाच ओरडत होता. त्यावेळी वेदिकाला वडिलांच्या तब्येतीबद्दल कळलं. ती एका क्षणाचाही विलंब न करता नवऱ्यासोबत तडक घरी आली. घरात शिरताच तिने वडिलांना घट्ट कवटाळलं आणि अश्रू आवरत म्हणाली, बाबा काळजी करू नका, आम्ही तुम्हाला चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. पण आयुष्यभर आपल्या जावयाच्या उपकाराखाली दबलेल्या यशवंतरावांना हे नको होतं. त्यांनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि अस्पष्ट आवाजात म्हणाले, वेदिका बाळा, मला हॉस्पिटलमध्ये जायचं नाही. तू आलीस ना, आता मी लवकर बरं होईल. त्या दिवसापासून वेदिका दिवसरात्र त्यांच्या सेवेत गुंतून गेली. वेळेवर औषधं द्यायची, खाऊ पिऊ घालायची, पाय दाबत बसायची. बाबांनी तिला थांबण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती हसून म्हणाली, बाबा आम्ही लहान असताना तुम्ही आमच्यासाठी हे सगळं केलं होतं ना, आता माझी वेळ आहे, मला थांबवू नका. तिच्या प्रेमस्पर्शाने यशवंतरावांच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्यांनी तिला आशीर्वाद द्यायला हात डोक्यावर ठेवला, पण तोच हात अचानक निळळ झाला आणि हे दृश्य पाहून शालूताईंना काटा आला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. वेदिका आपल्या मृत वडिलांच्या शरीरावर शेवटी कोसळली आणि हंबरडा फोडून रडू लागली. घरात शुकशुकाट दाटून आला होता. ज्याच्या भेटीसाठी यशवंतराव जिवंतपणे धडपडले तोच मुलगा त्यांच्या मृतदेहाला अग्नी देण्यासाठी झटपट हजर झाला. पण त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेशही नव्हता. औपचारिकता पूर्ण करताच तो आणि त्याची पत्नी लगेच निघून गेले.
शालूताई मात्र नवऱ्याच्या निधनाच्या धक्क्याने दिवसेंदिवस अधिक अशक्त होत होत्या. मोठा आजार नव्हता, पण मन शांत नसेल तर शरीर साथ कसं देणार? नवऱ्याच्या पेन्शनच्या तुटपुंज्या रकमेवरच त्या दोन वेळच्या जेवणाची आणि औषध पाण्याची तोंड मिळवणी करत होत्या. घराच्या पडवीत एकट्याच पडून राहत होत्या आणि थरथरत्या हाताने कसं तरी दोन वेळची भाकरी बनवत होत्या. दुसरीकडे वेदिका नेहमीच आईची विचारपूस करत होती. काही दिवस तिच्यासोबत राहून तिला आधार देत होती. पण सोहम आणि ईशाला आता भीती वाटू लागली होती. कारण आईच्या नावावर असलेलं घर बहीण आणि भाऊजी हडपणार तर नाहीत ना, या शंकेने सोहमने बायकोसह सगळ्या सामानासह वडिलांच्या घरात मुक्काम हलवला. कारण मोठ्या थाटात सांगू लागला नंतर मात्र मोठ्या थाटात सांगू लागला, बाबा गेल्यानंतर आम्ही आईला एकटी सोडून जाऊ शकत नाही. भोळ्या भाबड्या शालूताईंना या कावेबाजपणाला सत्य मानलं आणि देवाचे आभार मानले. उशिरा का होईना पण माझ्या मुलाला सद्बुद्धी आली. पण त्यांच्या मुलाचे आणि सुनेचे खरे हेतू त्यांना ठाऊक नव्हते. काही दिवसातच ईशाने संपूर्ण घरावर ताबा मिळवला. शालूताईंचे सामान एका छोट्याशा खोलीत टाकले. वेदिकाने त्याला विरोध केला तेव्हा सोहम आणि ईशाने तिला सुनावलं, माहेरी गरजेपेक्षा जास्त ढवळाढवळ करू नकोस. आणि शिव्या शाप देत तिला घराबाहेर काढलं. शालूताईंची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत होती. स्वतःच्याच घरात त्या दुय्यम झाल्या होत्या. थंडीचे दिवस सुरू होताच त्यांची तब्येत अधिकच खालावली. पण मुलाने आणि सुनेने त्यांच्या उपचारासाठी एक रुपयाही खर्च करण्याची तसदी घेतली नाही. परिणामी त्यांची प्रकृती ढासळत गेली. अखेर सोहमच्या आत्या सुमनताई त्यांची विचारपूस करायला आल्या. वहिनीची दयनीय अवस्था पाहून त्या शून्य झाल्या. त्याचवेळी सोहम आणि ईशा त्यांच्या खाटेजवळ बसून नाटकी सूर लावू लागले. आईची तब्येत फारच खराब झाली आहे. समजत नाही तिचा जीव कशात अडकला आहे. सोहमचा गळा भरून आला आणि ईशा वरूनच म्हणाली, खरंच आईचा एवढा हाल होताना पाहवत नाही. त्यापेक्षा देवाने तिला लवकर मरण द्यावं. हे ऐकताच सुमनताईंना थयथयाट अनावर झाला. त्या संतापाने म्हणाल्या, आईच्या मरणाच्या गोष्टी करताय, पण डॉक्टरांकडे नेण्याचा विचारही करत नाही. त्यांचा करडा आवाज ऐकून सोहम दचकला. ईशाचा चेहरा उतरला. सुमनताईंनी वेळ न दडवता थेट एका चांगल्या डॉक्टरांना बोलवलं. योग्य उपचारांमुळे शालूताई हळूहळू सावरू लागल्या आणि त्यांची तब्येत पूर्ववत होऊ लागली. पण आता मात्र त्या फक्त बाहेरून बऱ्या वाटत होत्या. आतून मात्र त्या मातृत्वाच्या वेदनाने पोखरून निघाल्या होत्या. आपल्या भूतकाळात हरवून गेलेल्या शालूताई अचानक वर्तमानात परत आल्या, जेव्हा सुमनताईंनी त्यांना हाक मारली. शालूबाईने तुमच्यासाठी खिचडी आणली आहे, पटकन खाऊन घ्या.
तुम्हाला औषधही घ्यायचं आहे नाही का? जिजाबाई, मला भूक नाही, त्या उदास स्वरात म्हणाल्या. वहिनी, काहीच खाल्लं नाही तर औषध कसं घेणार? आणि औषध नाही घेतलं तर तुम्ही बऱ्या कशा होणार? सुमनताई प्रेमाने म्हणाल्या. शालूताईंनी खोल श्वास घेतला. काय करायचं बरं? बरं होऊन शरीराचं दुखणं औषधाने बरं होईल, पण मनावर झालेले घाव, मनच आजारी पडले मग मी कशी बरी होऊ शकते? सुमनताईंनी त्यांच्या डोळ्यात डोकावत विचारलं. वहिनी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? खूप दिवसांपासून माझ्या मनात होती, पण तुमच्यासमोर बोलायची हिंमत नव्हती. जीजीबाई, तुम्ही असं का बोलताय? कधी तुमचं बोलणं मनावर घेतलं आहे का? शालूताई हलकंच हसत म्हणाल्या. तुम्ही माझ्यासाठी जे केलं ते कदाचित दुसरं कोणीही केलं नसतं. सुमनताईंनी थोडा वेळ थांबून कटू सत्य बोलायला सुरुवात केली. वहिनी, तुम्हाला तुमच्या मुलाने आणि सुनेने या छोट्याशा खोलीत ठेवले आणि तुम्ही मुकाट्याने इथे आलात. कित्येक दिवस झाले ते दोघं तुमची चौकशीसुद्धा करत नाही. तुमची सून ईशा तर तुमच्या नातवंडांना तुमच्या जवळही पाठवत नाही. आजारी पडल्यावरही तुमच्यावर उपचार करत नाही. तुम्हाला असं वागवतात जसं कोणी शत्रूही शत्रूला वागवणार नाही, आणि तरीही तुम्ही काहीच बोलत नाही. असं का? सुमनताईंच्या शब्दांनी शालूताई निरुत्तर झाल्या. दादा इतके आजारी होते तेव्हा तुमचा मुलगा आणि सून त्यांची विचारपूस करायला आले नाहीत, पण ते गेल्यावर घरावर ताबा घ्यायला मात्र दोघेही पुढे होते. हे ऐकताच शालूताईंच्या हृदयाला एक मोठा झटका बसल्यासारखं वाटलं. सुमनताई हलक्या रागाने म्हणाल्या, हे कसले नातेसंबंध आहेत जिथे मुलगा आपल्या आईवडिलांच्या उपकारांना विसरतो, वृद्ध आईला अडगळीचं सामान समजतो, तिच्या मृत्यूची प्रार्थना करतो. वहिनी, सासूसुद्धा आईच असते. आम्ही तर लहानपणापासून असंच ऐकलंय की सासूला आईचं स्थान द्यावं. माझ्या घरी अजूनही सर्वात जास्त महत्त्व मलाच दिलं जातं. कुणीच मला जुन्या सामानासारखं वेगळं करून टाकलं नाही. मग तुम्ही का हे सगळं सहन करताय? शालूताईंच्या डोळ्यात अश्रू दाटले. त्या हळूच हळू आवाजात म्हणाल्या, जीजीबाई, मुलगा तर आपलाच आहे ना? किती प्रेमानं त्याचं पालनपोषण केलं होतं. मग त्याच्या विरुद्ध मी तक्रार तरी कशी करू? जेव्हा नात्यामध्ये स्वार्थ येतो तेव्हा ती नाती खोकळी होतात आणि अशा वेळी आपल्याला गाराणं गाण्यापेक्षा स्वतःची ताकद दाखवणं जास्त गरजेचं असतं. जेव्हा मुलांना त्यांच्या आईवडिलांचं महत्त्व समजत नाही तेव्हा आईवडिलांचं कर्तव्य असतं की त्यांना योग्य मार्गावर आणावं. त्यासाठी साम दाम दंड भेद या चारही नीती वापराव्या लागल्या तरी हरकत नाही. त्यांना हे ठणकावून सांगायला हवं की आम्ही म्हातारे झालो आहोत, पण लाचार नाही. सुमनताईंच्या या बोलण्याने शालूताईंच्या मनावर खोलवर हलचल झाली. सुमनताई गेल्यावर शालूताई विचारात पडल्या. तसंच त्यांचं वय खूप जास्त नव्हतं.
पण नवऱ्याच्या जाण्याच्या दुःखाने आणि आपल्याच मुलावर आणि सुनेच्या असंवेदनशील वागणुकीमुळे त्यावेळी अगोदरच वृद्ध होऊन गेल्या होत्या. त्यांना दोन नातवंड पण होती, पण त्यांच्यासोबत बसण्यास कोणाकडे वेळ नव्हता. या आजारपणात फक्त सुमनताई त्यांना मदत करत होत्या. स्वतःच्या घरात एक अरुंद अडगळीच्या खोलीत त्या एकट्या पडल्या होत्या. शालूताईंच्या मनात या गोष्टीचा विचार करता करत डोळा लागला आणि झोपेतच त्यांना एक आवाज ऐकू आला, अगं शालू, तू मालकीण आहेस या घराची. प्रत्येक वस्तू तू आणली आहेस. आठव किती प्रेमाने तू या घराला सजवलं होतं. यशवंतराव म्हणाले, बघा ना, माझं घर आता माझं राहिलं नाही. मला तर या घरात फिरायला पण परवानगी नाही. ताजी हवा घेणं तर सोडा, माझ्या मुलाच्या मनात माझ्या अस्तित्वाचं काही महत्त्वच नाही. शालूताई उदासीनपणे बोलल्या. जिजीबाई एकदम बरोबर बोलत होत्या. शालू, जेव्हा तुझी कोणी किंमत करत नाही तेव्हा तुझी किंमत दाखव. तुझ्या आयुष्याचा नाश करू नकोस. तुला असं पाहून माझ्या आत्म्याला शांती मिळत नाही, यशवंतराव सांगत होते. त्यानंतर शालूताईंची झोपमोड झाली आणि त्या आजूबाजूला शोधू लागल्या. पण जे शोधत होत्या ते कुठेही नव्हतं. त्यांना अचानक जाणवले की हे एक स्वप्न होतं. त्यानंतर शालूताईंमध्ये खूप मोठा बदल झाला. त्यांनी नियमित जेवण आणि औषधं घेतली आणि काही दिवसातच त्या लवकरात लवकर चांगल्या बऱ्या झाल्या. वाढत्यामुळे शरीरात अशक्तपणा होता, पण त्या चालू फिरू शकत होत्या. एक दिवस शालूताई त्या खोलीतून बाहेर आल्या आणि हॉलमध्ये बसल्या. त्यांना पाहून सोम म्हणाला, आई तू बाहेर का आलीस? तुला काही हवं आहे का? आवाज देऊ शकत होतीस ना? ईशाने पाहिलं तर तुझ्यावर रागवेल. असं म्हणत सोम त्यांच्या मनगटाला पकडून त्यांना परत खोलीत पाठवू लागला. त्यावर शालूताईंनी त्याचा हात जोरात झटकला आणि रागात म्हणाल्या, का ती मला रागवेल? तिचा काय अधिकार आहे? हे घर माझं आहे आणि माझी मर्जी, मी जिथे हवं तिथे जाईन. ती कोण आहे मला घरात फिरून न देणारी? सोम आईच्या रूपाला पाहून आश्चर्यचकित झाला. नेहमी शांत आणि घाबरलेल्या शालूताई आज मोठ्या आवाजात बोलत होत्या. तत्काळ ईशाचा आवाज आला. घराच्या आतून आला आणि टीव्ही कोणी लावला? टीव्ही या घराच्या मालकिणीने लावला आहे आणि मला वाटत नाही की याबद्दल कोणाला काही म्हणणं आहे, शालूताई ठामपणे म्हणाल्या. आणि ईशा तनतन करत बाहेर आली. आई, तुम्ही इथं तुमचं बाहेर येण्याचं धाडस कसं झालं? तुम्ही सोफ्यावर कसं काय बसलात? थोड्याच वेळात माझी किट्टी पार्टी आहे, माझ्या मैत्रिणी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही गुपचूप तुमच्या खोलीत परत जा, ईशा चिडून म्हणाली. अजिबात नाही, आज मला टीव्ही बघायचा आहे आणि मी दिवसभर टीव्ही बघणार. तू तुझ्या मैत्रिणींना नाही म्हणून सांग, शालूताई ठामपणे म्हणाल्या आणि हसत हसत बसल्या. हे दृश्य पाहून ईशा विचार करू लागली, आईमध्ये एवढा आत्मविश्वास कुठून आला?
तुम्ही बघत आहात ना तुमची आई काय बोलत आहे ते? ईशा रागाने आपल्या नवऱ्याकडे पाहून म्हणाली. आता सोम उदास आवाजात म्हणाला, आई तू तुझ्या खोलीत जाऊन बस. तू ऐकलं नाहीस का ईशाची किटी पार्टी आहे. हे बघ सोम, मला माहीत आहे तू तुझ्या बायकोचा गुलाम आहेस, पण हे कधीही विसरू नकोस की हे घर माझं आहे. शालूताई बोलतच होत्या की दरवाजाची बेल वाजली. दरवाजा उघडला आणि समोर वकील उभे होते. वकील साहेब, तुम्ही त्यांना आत घेऊन या. शालूताईंचा आवाज ऐकू आला. पण का? सोम आणि ईशा आश्चर्यचकित होऊन विचारले. मला माझी विचारलं तर त्या म्हणाल्या, मला माझी वसियत बनवायची आहे. शालूताईंनी गंभीरपणे त्यांना सांगितलं. आई, मी एकुलता एक मुलगा असल्यामुळे या सगळ्यावर माझा अधिकार आहे. सोम थोडा रागानेच म्हणाला. अरे वा सोम, तुला अधिकार लक्षात आहे, पण कर्तव्य त्याचं काय? शालूताई म्हणाल्या. त्यानंतर सोम म्हणाला, आई आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करतच आहोत. शालूताई गप्प राहू शकल्या नाहीत. हो, आईला एका अडगळीच्या खोलीत ठेवलं आहेस आणि त्यानंतर डोकूनही पाहायचं नाही की ती जिवंत आहे की मेली. तिला सगळ्यांपासून वेगळं ठेवलं आहेस आणि तू म्हणतोस की कर्तव्य निभावत आहेस. सोम, तू तर खूप चांगलं कर्तव्य निभावत आहेस. सोम, आणि मला जर मला अशाच प्रकारे राहायचं असेल तर मी एकटी पण राहू शकते. मग मला तुमच्या कर्तव्याची अजिबात गरज नाही. म्हणून मी ठरवलं आहे की पुढच्या महिन्यापासून मी घर भाड्याने देणार आहे आणि तुम्ही तुमचं सामान त्या अडगळीच्या खोलीत ठेवा. मी खोली ठेवीन आणि बाकीचं घर भाड्याने देणार आहे. त्याच रकमेने माझा खर्च भागवेल आणि तुला तुझ्या कर्तव्यातून देखील मुक्तता मिळेल. शालूताई अजून बोलणारच होती की तेवढ्यात सोम आणि ईशा दोघे पटकन शालूताईंच्या पायाजवळ येऊन बसले. त्या आईच्या पायाजवळ जाऊन त्या आईशी कितीतरी दिवस बोलले नाही नव्हते असं बोलू लागले. आई, तू असं करू नकोस. आम्ही त्या अडगळीच्या खोलीत कसं राहू शकतो? मी माझ्या कंपनीमध्ये इंजिनियरच्या पदावर आहे. मला भेटायला मोठमोठे लोक येतात आणि ईशाच्या मैत्रिणी येतात. जर लोकांनी आम्हाला त्या अडगळीच्या खोलीत पाहिलं तर आमची काय इज्जत राहील? तू हा विचार कर. आमच्याबरोबर तुझी दोन नातवंड राहतात, त्यांचा अभ्यास तर होणारच नाही. सोम हात जोडून म्हणाला, अरे वा, काय छान बोलतोस तू. जेव्हा तुझी आई तिथे राहत होती तेव्हा कोणताही त्रास नव्हता तिला, आणि आता जेव्हा तुला स्वतःला राहायचं आहे तेव्हा त्रास होऊ लागला तुला. आणि कोणती नातवंड ती ज्यांना तू माझ्या जवळही पाठवत नव्हता. मी का त्यांच्याबद्दल विचार करू? शालूताई घशातून सापासारखी वाक्य ओकत म्हणाल्या, मी आता ठरवलं आहे, त्यामुळे आता यामध्ये काहीच बदल होणार नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर भाड्याने देणार आहे. माझ्यानंतर या घरावर फक्त माझ्या मुलीचा आणि जावयाचा अधिकार असेल. तेच योग्य हकदार आहेत.
त्यांनी प्रत्येक पावलावर आमची साथ दिली आहे. कारण नालायका, तू तर तुझ्या बायकोचा गुलामगिरीत तुच्छ होऊन तुझ्या बहिणीशी नातं तोडलंस. तुझ्या बहिणीनेच तुला जीवनदान दिलं होतं. तुझा मोठा अपघात झाला होता आणि तुझ्या उपचारासाठी लाखो रुपये लागले होते. त्यावेळेस तुझ्या बहिणीने आणि भाऊजींनी कोणत्याही स्वार्थाची भावना न ठेवता तुझ्या बाबांच्या हातावर पैसे ठेवले होते आणि तू त्यांचेच कसे उपकार फेडलेस. शालूताईंचा आवाज थोडा मोठा झाला. मुलगा आणि सून शांत मनाने खाली मान घालून ऐकत होते. तुझ्या बाबांना त्यांच्या शेवटच्या क्षणी तुला भेटायचं होतं. नातवंडाचं तोंड एकदाच पाहायचं होतं. पण तू तुझ्या बायकोच्या प्रेमात एवढा आंधळा झाला होता की तुझं घर, तुझं कुटुंब, तुझ्या बाबांच्या इच्छाही तुझ्या नजरेतून गायब झाल्या. आई, आम्हाला माफ कर. खरंच आम्ही स्वार्थामुळे आंधळे झालो होतो. ज्या घराच्या मालकी अपमान केला, पण आम्हाला आमच्या चुकीची एवढी मोठी शिक्षा देऊ नको. ईशा हात जोडून म्हणाली. ठीक आहे, फक्त म्हणण्यासाठी नाही तर मुलं आणि सुनेचं तुम्ही कोणतंच कर्तव्य पूर्ण केलं नाही. फक्त एक नावापुरतं नातं आहे तुमचं. तुम्ही काहीच कर्तव्य पार पाडली नाही. तरी मी एक आई आहे. मी कधीच तुम्हाला वेगळं मानलं नाही. फक्त त्या नात्यासाठीच मी तुम्हाला संधी देत आहे. मी आता तुम्हाला 2 खोल्या देणार आहे, पण वरचा मजला आता मी भाड्याने देणार आहे, कारण मला पैसे हवे आहेत. आता मी तुमच्यासमोर हात पसरवणार नाही. हे ऐकून ईशा चकित होऊन म्हणाली, आई, फक्त 2 खोल्या? शालूताई ठाम आवाजात म्हणाल्या, एक तुझ्यासाठी आणि एक मुलांसाठी. आणि ती अडगळीची खोली जर तुम्हाला पाहिजे असेल ती पण तुमच्यासाठी आहे. यापेक्षा अधिक मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. तुम्हाला स्वीकारायचं असल्यास राहा, नाहीतर दरवाजे खुले आहेत. भाड्याच्या घरात जाऊन राहा. शालूताईंच्या कठोर निर्णयामुळे त्या स्वतः देखील आतून खूप तुटल्या होत्या. पण याशिवाय त्यांच्याजवळ दुसरा कोणताच मार्ग नव्हता. नाही नाही, आम्ही 2 खोल्यातच राहू. जर जास्त गरज भासली तर अडगळीची खोली दुरुस्त करून घेतो. ईशाच्या बोलण्याला मध्येच शालूताईंनी मोठ्या आवाजात थांबवलं. आणि हो, माझ्या मुलीला जेव्हा हवं असेल आणि कितीही दिवस माझ्या घरात राहायचं असेल तर ती राहू शकते. आणि मला तुमच्याकडून जर एकदाही उपेक्षेची चित्कार झाला तर मी निर्णय घेण्यासाठी एक क्षणही वेळ लावणार नाही. आज शालूताईंचं हे रूप बदललेलं रूप पाहून ईशाला काही बोलायचं धाडसच झालं नाही. आपल्या मैत्रिणींना फोन करून किटी पार्टी तिने रद्द केली. काही दिवसातच शालूताईंनी वरचा मजला भाड्याने दिला आणि त्याचबरोबर आपली वसीयत बनवली. यामध्ये घराचा अर्धा भाग त्यांच्या मुलाच्या नावावर आणि अर्धा भाग त्यांच्या मुलीच्या आणि जावयाच्या नावावर केला. तेच हकदार होते जे खरंच त्यांची त्यांची काळजी घेत होते. ते सर्व करत असताना वसियतची माहिती मुलाला आणि सुनेला लागू दिली नाही. आणि आता शालूताई आत्मविश्वासाने शांतपणे परिपूर्ण जीवन जगत होत्या. मित्रमैत्रिणी, तुम्हाला काय वाटतं? शालूताईने अशा प्रकारे घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.